ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर महानगरपालिका परिवहन उपक्रमाकडील बदली व रोजंदारी सेवकांना मागील सेवा ग्राह्य धरून त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्त वेतन व उपदान नियम 1982 नुसार जुनी पेन्शन योजना लागू करावी, यासह विविध मागण्यांचे निवेदन शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची भेट घेत दिले.
परिवहन विभागातील अनेक रिटायर कर्मचाऱ्यांना देय क्रमांकाने देय आणि त्यांची जे पेन्शन योजना आहे ती अनेक वर्षापासून लागलेली नाही आहे. अनेक लोकांना या बाबतीमध्ये अनेक त्रास सहन करावा लागलेला आहे. जी त्यांच्या हक्काची पेन्शन आहे ती पेन्शन आज तागायत त्यांना मिळालेली नाही. अनेक मेडिकलचे जे त्यांचे बिलं आहेत किंवा मेडिकलच्या संदर्भात जे शासनाकडून जी त्यांना मदत दिली जाते ते देखील अनेक वर्षापासून मिळाली नाही. अशी परिवहनची रिटायर लोकांची परिस्थिती आहे. आणि या संदर्भामध्ये सन्मान्य माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना देखील 2024 मागील वर्षी पत्र दिलं होतं आणि साहेबांनी त्या संदर्भातील आयुक्त यांना आदेश दिला होता. परंतु मागील आयुक्तांच्या माध्यमातून ते जरी काम पूर्णत्वास लागलं नव्हतं, परंतु आत्ता परत एकदा एकनाथजी शिंदेसाहेब सन्मान्य उपमुख्यमंत्री यांनी आयुक्तांना आदेश दिलेला आहे. या संदर्भामध्ये आपल्या सर्व लोकांना ही पेन्शन लागू करण्यात यावी. यातील काही कर्मचारी कोर्टामध्ये जाऊन कोर्टाचा देखील निकाल कर्मचाऱ्यांच्या बाजूने आहे, परंतु अद्याप मिळत नव्हता. परंतु आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी तसा आदेश दिलेला आहे आणि त्यांच्या आदेशाने आणि सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन आज आम्ही आपले नवीन आयुक्त सन्माननीय ओंबासे साहेब यांना आम्ही भेटलो आणि भेटल्यानंतर त्यांनीही सांगितलेलं आहे की हे लवकरात लवकर आपण मार्गी लावू आणि तशा प्रकारचं पत्र, तशा प्रकारचा शेरा देखील त्यांनी आत्ता दिलेला आहे. त्यामुळं कर्मचाऱ्यांना मी आश्वासित करू इच्छितो की आपल्या नगरविकास मंत्री आणि आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे आणि ते लवकरात लवकर पूर्ण होईल. आणि ज्या काही तुमच्या अडचणी आहेत, ज्या काही एवढे वर्ष तुम्ही जे काही हे सहन केलेलं आहे हे आता यापुढं होणार नाही. आणि याच्यानंतर ज्या काही लवकरात लवकर पेन्शनच्या साठीचे जे काही नियम आहेत, ज्या काही अडचणी आहेत, त्या आयुक्त साहेब आणि सन्माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब यांचं देखील बोलणं झालेलं आहे आणि ते लवकरात लवकर पूर्ण होईल. तुम्हाला माहिती आहे की सर्वात जास्त निधी आणि सर्वात जास्त विकासाचं काम जर कोणी केलं असेल तर आपले उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी केलं. सोलापूरसाठी देखील कोट्यावधीचा निधी दिला, परंतु आत्ता कर्मचारी हा राहिला पाहिजे. आताचे जे कर्मचारी काम करतात त्यांच्यामध्ये कुठंतरी निगेटिव्हिटी येऊ नये की आपल्या भविष्याचं कसं होईल, याकरिता महाराष्ट्रामध्ये अनेक निर्णय हे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पेन्शनचे असेल, अनेक महानगरपालिकेतील देखील अनेक कर्मचारी, जसे हे परिवहनचे आहेत तसे अनेक कर्मचाऱ्यांच्या पेन्शनच्या बाबतीमध्ये निर्णय आहेत.
निर्णय हे या अगोदर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी घेतलेला आहे आणि तशी जर गरज पडली तर निधी देण्यासाठी आमचे उपमुख्यमंत्री कधीही कमी पडलेले नाहीत, या लोकांसाठी तरी कधीही कमी पडणार नाही. यासाठी आम्ही येत्या 8 दिवसामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना एक म्हणजे जे प्रोसेस आत्ता त्यांच्यातनं बोलण्यातनं आहे की आपण सगळेजण भेटूयात आणि त्यांना एक धन्यवाद पण आणि आमच्या पाठीशी राहण्याचा प्रयत्न केला किंवा मग भविष्यामध्ये आमच्या पाठीशी कायम राहावं आणि हे आम्हाला पूर्ण करण्यासाठी त्यांची इच्छा आहे सर्व कर्मचाऱ्यांची भेटावं, तर आम्ही 8 दिवसामध्ये साहेबांना देखील पुनश्च एकदा भेटू.
ओके.